देशातील 12,000 डिजिटल पत्रकारांची 10,000 रुपयांप्रमाणे एफडी प्रतिबिंब प्रतिष्ठान करणार, मंत्री चंद्रकांत दादा पाटील. यापुढे कोणत्याही पत्रकाराच्या मुलीचं उच्च शिक्षण पैशासाठी थांबणार नाही. समाजात देणाऱ्यांची संख्या मोठी आहे. डिजिटल मीडिया ही देशातील 12,000 संपादकांची मोठी संघटना आहे. या संघटनेतील पत्रकारांसाठी प्रतिबिंब प्रतिष्ठानचे आज लोकार्पण झाले आहे. हे घोषित करताना या माध्यमातून पत्रकारांच्या मुलांच्या शिक्षणाचा आणि पत्रकारांच्या आरोग्याचा प्रश्न मिटणार आहे. भविष्यात पैशाअभावी कोणत्याही पत्रकारांच्या मुलांचं अगदी परदेशात जाऊन शिक्षण घेण्यापर्यंत त्यांना कोणतीही आर्थिक अडचण भासू देणार नाही, असं आश्वासन राज्याचे उच्च तंत्रज्ञान शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी पुणे येथे झालेल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. प्रतिबिंब प्रतिष्ठान लोकार्पण सोहळा व महाराष्ट्र महागौरव पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथील हॉटेलमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी राज्याचे उच्च तंत्रज्ञान शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ माध्यम तज्ज्ञ राजा माने, आयुष्यमान भारतचे ओमप्रकाश शेटे, एबीपी माझाच्या संपादिका सरिता कौशिक, विधिमंडळ पत्रकार संघाचे अध्यक्ष दिलीप सपाटे, डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष सतीश सावंत, राज्य कार्यकारिणी पदाधिकारी, कर्नाटक, दिल्ली व गोवा राज्याचे प्रदेशाध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले व विविध 36 जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष, तालुका पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री चंद्रकांत दादा पाटील म्हणाले, सध्या केंद्र 520 व राज्य 40 याप्रमाणे विमा रकमेतून सर्वांसाठी पॉलिसी देत आहे. अशा स्वरूपाची डिजिटल पत्रकारांसाठी एनजीओ योजना राबवली जाणार आहे. यामध्ये डिजिटल मीडियामधील प्रत्येक सभासदाची 10,000 रुपयांची एफडी करून त्यांच्या आर्थिक व्याजातून विमा रक्कम भरली जाईल. यामुळे भविष्यात एखाद्या पत्रकाराचा अपघात झाला तर त्यास तातडीने 50,000 व अपघाती अथवा नैसर्गिक मृत्यू झाल्यास 2 लाख रुपये ही रक्कम त्यांच्या कुटुंबियांना घरपोच देण्याची व्यवस्था करण्यात येईल, अशी माहिती मंत्री पाटील यांनी घोषित केली आहे. कार्यक्रमात राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या विविध मान्यवरांचा मंत्री चंद्रकांत दादा पाटील, मंत्री जयकुमार गोरे, संपादक माध्यम तज्ज्ञ राजा माने यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मान करण्यात आला. यावेळी सोलापूरचे पालकमंत्री व राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, एबीपी माझा न्यूज चॅनल संपादिका सरिता कौशिक, मंत्रालय विधिमंडळ पत्रकार संघाचे अध्यक्ष दिलीप सपाटे, आयुष्यमान भारतचे ओमप्रकाश शेटे यांनी मनोगत व्यक्त केले. तर आभार डिजिटल मीडिया पश्चिम महाराष्ट्र विभागाचे अध्यक्ष विकास भोसले यांनी व्यक्त केले.
फायदा नाही, पोचली नाही तर फायदा नाही. तर ती पोचवण्याचं मोठं कसब डॉक्टर ओमप्रकाश शेट्टींमध्ये आहे. सरिता कौशिकांच्या बाबतीमध्ये व्यक्तिमत्व असं लागतं की ज्या व्यक्तिमत्वामधूनच त्याच्यातली नम्रता, त्याच्यातली विद्वत्ता आणि त्याच्यातली पारदर्शकता व्यक्त होते. मग तो राजकीय क्षेत्रात काम करणारा असू देत, व्यवसायात काम करणार असू देत. रतन टाटांना आपण किती जण भेटलं मला माहीत नाही, पण मला खूप भाग्य मिळालं. तर भेटल्यानंतर असं वाटतं केवढा नम्र माणूस आहे, केवढा बुद्धिमान माणूस आहे, केवढा विजन असणारा माणूस आहे. ते बोलायचे नाही, बघितल्यानंतर वाटायचं. तसं टीव्हीवर ज्यांच्याबद्दल आपल्याला असं वाटतं की ह्या विकल्या जाणार नाहीत अशा सरिता कौशिक या ठिकाणी उपस्थित आहेत. दिलीप सपाटेजी आमचे खूप 2014पासूनचे मित्र, मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर संघाचे अध्यक्ष, तिसऱ्यांदा अध्यक्ष झालेत आणि इतकं प्रेम लोकांचा, इतका विश्वास आहे की ते त्यांनाच अध्यक्ष करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांचे मित्र, ते लोकमतमध्ये संपादक होते सोलापूरला, कोविडमध्ये आई आजारी असताना ही ट्रान्सफर झाली नागपूरला, विनंती करून पाहिली, गेले उडत म्हणून सोडली लोकमत. मग काही काळ असाच घालवला, फ्री प्रेस जर्नलचे प्रमुख झाले. आणि त्या दरम्यान त्यांना सारखं वाटत होतं की ही जी अनिश्चितता आहे या क्षेत्रामध्ये, याचा विचार करून सगळ्यात अनिश्चितता असणारा हा जो डिजिटल मीडियावाला ग्रुप आहे त्याचं आपण संघटन केलं पाहिजे असं म्हणून त्यांनी एक संघटन मानलं आपल्या सगळ्यांचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे प्रतिबिंब आता नव्याने निर्माण झालं, परंतु मातृभूमी प्रतिष्ठान नावाने बार्शीमध्ये ते कॉलेज विद्यार्थी असल्यापासून काम करतात. मातृभूमी प्रतिष्ठान हे बार्शीमधलं सगळ्यात सर्वसामान्य माणसाला उपयोगी पडणारं प्रतिष्ठान आहे. असे सामाजिक संवेदना ज्यांच्यामध्ये आहे असे राजाभाऊ माने. बऱ्याच वेळा व्यासपीठाच्या समोर खूप मंडळी मान्यवर असतात, सगळ्यांचा उल्लेख करणं शक्य नसतो, त्यामुळे सर्व सभागृहात उपस्थित मान्यवर आणि ज्यांचा सन्मान झाला ते सन्मानार्थी वेगवेगळ्या नावाने डिजिटल मीडियाचं काम करणारे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, मी खरंच म्हटलं की आधी जवळजवळ सगळंच आलं आहे. प्रतिबिंब म्हणजे काय आलं, ओमप्रकाश शेट्टींनी केंद्राची जी आयुष्यमान योजना आहे ती पण मांडली. अतिशय कमी शब्दामध्ये दिदीने आज या ठिकाणी जे वास्तव आहे म्हणजे त्यांनी खूप चांगली कन्सेप्ट मांडली की 12,000 नाही, 1200 नाही, पण 120 तर एम्पायर मला जाहीरपणे उल्लेख करता येणार नाही, पण आता किमान 4-5 ज्याला पोर्टल म्हणू की ती एखाद्या इलेक्ट्रॉनिक मीडियापेक्षा मोठी होत चालली. आणि त्यामुळे अतिशय चांगलं नेमक्या शब्दात सरिता दिदीने मांडल्यानंतर आणि कल्पना प्रतिबिंबाची काय, कल्पना संघटनेची काय राजा मांडल्यानंतर फार मांडणं राहत नाही. मी केवळ आश्वस्त करायला उभं राहिलेलो आहे की ह्या ज्या पत्रकारांच्या मागण्या ज्याचा उल्लेख दिलीप सपाटाने केला, मी त्याचा अभ्यास करेन की मध्य प्रदेशमध्ये काय काय चाललेलं आहे आणि मध्य प्रदेशपेक्षा शेवटी महाराष्ट्र हे नेहमी एक पाऊल इंडस्ट्रीमध्ये पुढे आहे, शिक्षणामध्ये पुढं आहे, संस्कृतीमध्ये पुढं आहे. तसं याही विषयामध्ये मध्य प्रदेशने जे काही दिलं आहे त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे जाण्याचा प्रयत्न करू. बऱ्याच वेळेला झारीतले शुक्राचार्य असतात की ज्यांना असं वाटतं की घरून पैसे देतात आपण, आणि त्या झारीतल्या शुक्राचार्यांना देवेंद्र आल्यापासून भरपूर कंट्रोल त्यांनी केले. ए बाबा रे, तुझ्या घरून देत नाही, गप फाईल तयार कर, नाही तर मला ओव्हर रूल करायला. कितीतरी फाईल मला अशा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.